Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मुरबाड पोलीस ठाण्यातील कम्युनिटी हॉलचे उद्घाटन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी 100 दिवसीय कार्यालय सुधारणा कार्यक्रमात मुरबाड पोलीस ठाण्याचा प्रथम क्रमांक आल्यानं आमदार किसन कथोरे यांनी उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे यांच्यासह पोलिसांचं अभिनंदन केलं. राज्यात भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर राज्यभरात 100 दिवसीय कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम राबवण्यात येत होता. यामध्ये शासकीय कार्यालय, पोलीस ठाणे आणि इतर विभागीय कार्यालयांचा समावेश होता. पोलीस ठाणे विभागातून मुरबाड पोलीस ठाण्याचा प्रथम क्रमांक आलाय. 100 दिवसीय कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम यशस्वी झाला असून कोकण विभागातून मुरबाड मतदारसंघातील मुरबाड पोलीस ठाण्याला प्रथम क्रमांक देण्यात आल्याचं घोषित करण्यात आलंय. त्याचबरोबर मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते मुरबाड पोलीस ठाण्यातील कम्युनिटी हॉलचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप गीते, उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे आणि पोलीस कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.